श्री गणेशाय नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, मी अविनाश देवदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण जेष्ठागौरी या बसवण्याचं मुहूर्त, पूजनाचं मुहूर्त आणि उत्थापनाचं मुहूर्त पाहणार आहोत. त्याचबरोबर ह्या उत्सवात गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान हा जो काही जेष्ठागौरी जे काही पूजन होतं तर त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. बघा, महाराष्ट्र तसंच इतर राज्यांमध्ये देखील गणेश चतुर्थी हा उत्सव फार मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि या उत्सवाच्या दरम्यानच अनेक घरांमध्ये जेष्ठागौरी पूजन केलं जातं. आता दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आवाहन तर अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि बारा सप्टेंबरला हे गौरी विसर्जन आहे. तर ही जी काही गौरी आहे, ही गौरी घरामध्ये तिचं आगमन हे आरोग्य, संपत्ती, सुख, समृद्धी घेऊन येणारं असतं असं म्हटलं जातं. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आगमन होते. पहिल्या दिवशी आवाहन केले जाते, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन केलं जातं आणि महाप्रसाद. तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. मंडळी, जेष्ठागौरी पूजा शुभमुहूर्त दोन हजार चोवीस, दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस जेष्ठागौरी रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत कधीही आपल्याला आवाहन करता येईल. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस जेष्ठागौरी पूजन सांगितलेलं आहे, तर बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसला जेष्ठागौरी विसर्जन रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत सांगितलेले आहे. काही प्रदेशात गौरी उपासनेला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य हा केला जातो. सुवासिनींना हळदी कुंकुम समारंभासाठी बोलवलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि यातील बहुतेक संस्कृती पाच हजार वर्ष जुन्या आहेत असे हे आपली संस्कृती आहे. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहे. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे, परंपरेप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात ह्या गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. महापूजनात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळवतात. हार, चाफ्याचे फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीन ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वान्ने तसेच फराळचे पदार्थ करतात. पुरणाची सोळा दिव्यांची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य किंवा मुगाच्या खिचडीचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्या असल्यास ते नदीमध्ये विसर्जन करून परत येताना नदीवरील माती घरी आणून ती सर्व घर भर पसरवतात. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण हे पूजनाचे जे काही भाग आहे तो बघितलेला आहे. मंडळी, आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.